नमस्कार सगळ्यांना, Arisha Puneri चॅनलवर सर्वांचं स्वागत आहे. आज मी बनवणार आहे तोतापुरी कैरींचा गुळांबा. त्याला मुरांबा सुद्धा म्हणतात आणि काही ठिकाणी वेगळे सुद्धा नावं आहेत. आपल्या इथे याला गुळांबा म्हणतात. तर आता हे तोतापुरी कैरीचा मी करते, कारण तोतापुरी कैरी जास्त आंबट नसते, त्याच्यामुळे जास्त गूळ घालावा लागत नाही. जर तुमची कैरी दुसरी असेल तर तुम्हाला गूळ जास्त घालावा लागतं. तर आता तोतापुरी कैरी आपण स्वच्छ धुवून त्याच्या साली काढून त्याचे बारीक बारीक असे तुकडे करून घेणार आहे. काही तुकडे करून घेतलेले आहे आणि काही कैऱ्या मी किसून घेतलेला आहे. म्हणजे किसून घेतलेल्या कैऱ्यांचा छान असा रस निघतो आणि हे खायला तुकडे असतात ते खायला खूप छान लागतात गुळांब्यात. म्हणून मी अर्ध्या कैऱ्या किसून घेतलेला आहे आणि अर्धे तुकडे करून घेतलेला आहे. जेवढं आपलं कैरी आहे, आता हे मी 1 किलो कैरीचे तुकडे आणि किस करून घेतलेला आहे, तर त्याच प्रमाणात म्हणजे 1 किलो मी हा गूळ घेतलेला आहे. हा मी बारीक ठेचून घेतलेला आहे. तर तुम्ही गुळाची पावडरसुद्धा घेऊ शकता. 1 किलोसाठी 1 किलो प्रमाण आपल्या तोतापुरी कैरीसाठी आहे. जर तुम्ही दुसरी आंबट कैरी घेतली असेल तर तुम्हाला गुळाचं प्रमाण हे वाढवावं लागतं. 1 किलोला 2 किलोपर्यंत गूळ आपण घालू शकतो. तर आता याच्यासाठी लागणारं साहित्य, पहिलं आपली ही कैरी स्वच्छ धुवून आपण याचे थोडीशी किस करून आणि कट करून घेतलेली आहे. हा गूळ घेतलेला आहे आपण. त्याच्यानंतर आपण घेतलेली आहे लवंग, हे 6-7 लवंग आणि 6-7 दालचिनीचे तुकडे आहेत. हे दालचिनीचे तुकडे आणि लवंग हे जेव्हा आपण घालतो त्याच्यामुळे आपला मुरंबा हा जास्त दिवस टिकतो आणि त्याच्यात बॅक्टेरिया वगैरे होत नाही. आता ही घेतलेली आहे मी इलायची पूड. इलायची पूड मी 1 चमच भरून घेतलेली आहे. थोडंसं मीठ घातलं आहे. गोड पदार्थाला थोडंसं मीठ घातलं तर त्याची चव अजून वाढते, म्हणून मी थोडंसं मीठ घेतलेलं आहे. लाल तिखट ही मी काश्मीरी लाल तिखट घेतलेलं आहे. ही चवीला तिखट नसते पण याच्यामुळे कलर खूप छान येतो आणि एक वेगळीशी चव येते. तूप, साजूक तूप हे आहे, म्हशीचं साजूक तूप आहे, हे मी 2 चमचे घेतलेलं आहे. आणि चला तर मग आता आपण आपली कृती करूया. मी गॅसवरती कढई तापवायला ठेवलेली आहे. कढई छान गरम झालेली आहे. आपण याच्यात आपला आता साजूक तूप घालणार आहे. हे 2 चमचे मी साजूक तूप घेतलेलं आहे. तूप छान वितळलं. आता तूप छान वितळलंय, याच्यात आपण घेतलेला हा गरम मसाला म्हणजे दालचिनी आणि लवंगचे तुकडे घालणार आहे. याचा छान असा अरोमा आला की मग आपण याच्यात आपण केलेले तुकडे, कैरीचे तुकडे आणि खीस घालणार आहे. बघू शकता छान लवंग फुललेले आहेत आणि छान असा सुगंध पण येत आहे मसाल्यांचा. तर आता आपण याच्यात हे कैरीचे घेतलेले तुकडे आणि काप घालणार आहोत.
आता हे सर्व व्यवस्थित मिक्स करून आपण थोडा वेळ असंच शिजू देणार आहे. एक 10 मिनटं आपल्याला हे शिजवायचं आहे व्यवस्थित, म्हणजे आपली कैरीचा कच्चापणा निघून जातो आणि एकदम ती थोडी थोडी अशी ट्रान्सपरंट दिसायला लागते. चला तर मग हे आपण छानपैकी शिजवून घेऊया. 10-12 मिनटं झालेले आहेत. व्यवस्थित मी हलवत हलवत हा किस आहे तो घेतलेला आहे. बघू शकता याचा कलर पूर्ण चेंज झालेला आहे आणि थोडेसे आता हे ट्रान्सपरंट दिसू लागलेलं आहे. आता आपण याच्यात आपला खिसलेला किंवा तोडलेला असा गूळ घालणार आहे. चला तर मग गूळ घालून घेऊया. आता आपण याच्यात हा सगळा गूळ घालून घेऊया. म्हणजे गूळ शिजायला थोडा वेळ लागतो. याच्यात थोडेसे तुकडे पण आहेत तर ते सगळे वितळून छान मेल्ट होणार आणि मग त्याच्याबरोबर राहिलेली आपली ही कैरी शिजणार आहे. चला तर मग सगळा गूळ घालून घेऊया. छानपैकी आपण हे सर्व मिक्स करून घेऊया. बघा गुळाला असा पाणी सुटेल आणि सर्व गूळ हे वितळून आपल्या कैरीबरोबर मिक्स होईल. चला तर मग हे व्यवस्थित हलवून घ्यायचं आहे आणि असंच हलवत राहायचं आहे थोडा वेळ. मला वाटतं पूर्ण शिजायला 15 ते 20 मिनटं आपल्याला लागतील. चला तर बघूया मग किती वेळ लागला मी तुम्हाला सांगेल. आता हे आपलं गूळ आहे मेल्ट होईपर्यंतच आपण याच्यात आपण जे थोडंसं मीठ घेतलेलं होतं ते मीठ पण घालूया. आणि जी तिखट पावडर आपण घेतलेली होती कलरसाठी छान आणि टेस्ट पण छान वाटते, ती काश्मीरी लाल पावडर आहे ही. तर काश्मीरी लाल तिखटसुद्धा घातलेलं आहे मी हे. आता हे व्यवस्थित आपण मिक्स करून घेऊया. काश्मीरी लाल घातल्यामुळे बघू शकता लगेच कलर कसा छान गुळांब्याचा आलेला आहे. आता हे आपल्याला शिजवायचं आहे. बघू शकता खूप छान असा आता हा रेडी झालेला आहे. तर आता खूप जास्त आपण नाही शिजवणार, कारण खूप जास्त पण आळा हा कमी झाला की तर वाळल्यानं आपण याचा गॅस बंद केल्यानंतर पण अजून थोडासा आळतो, तो घट्ट होतो. त्याच्यामुळे आता आपण गॅस बंद करणार आहे. त्याच्या आधी आपण आता घेतलेली इलायची पावडर, वेलची पूड ती आपण घालणार आहे. ही सर्वात शेवटी घालायची, म्हणजे खूप छान ॲरोमा ह्याचा राहतो. आधी घातली तर त्याचा ॲरोमा हा सगळा निघून जातो. आता हे एक मिनटं असं बरं आपण असं हलवून घेऊया व्यवस्थित, इलायची पावडर सगळी मिक्स होऊन वितळून जाईपर्यंत. आणि हा आपला छान असा कैरीचा मुरांबा, गुळांबा तुम्ही जे पण म्हणाल ते रेडी आहे. हा छान वर्षभर टिकतो, फक्त याला पाण्याचा हात लावू नका. स्वच्छ डब्यात, काचेच्या डब्यात, स्वच्छ अशा सुकून घेतलेल्या अशा काचेच्या डब्यात भरून ठेवायचं, पण लगेच भरायचं नाही. हे थंड झालं की मग ते भरून घ्यायचं.
चला तर मग आता मी गॅस बंद करते आणि तुम्हाला छानपैकी सर्व करून दाखवते. बघू शकता किती यम्मी टेस्टी असा आपला गुळांबा मुरांबा कैरीचा रेडी आहे. खूप सोपी रेसिपी आहे, नक्की ट्राय करा आणि आमच्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि Arisha Puneri चॅनलला प्लीज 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 सबस्क्राईब करा, सपोर्ट करा. Thank you.